नमस्कार मित्रांनो. मित्र हो, ही गोष्ट आहे तीन भावांची. मोठा भाऊ विजूभाऊ, 2 नंबर तुकाराम आणि 3 नंबर गणूभाऊ. आता तिघं भाऊ अगदी व्यवस्थित होते. विजूभाऊ सुरतला कामाला निघून गेला होता, तुकाराम भाऊ पण सुरतलाच गेला आणि विजू सर्वात लहान, तो गावावर राहिला, ते तालुक्याचं गाव होतं. गणूभाऊला सरकारी नोकरी लागली आणि दोघं भाऊ तिकडे सुरतला कंपनीमध्ये नोकरी करत होते. प्रत्येकाच्या वयामध्ये साधारणतः 4-5 वर्षाचं अंतर होतं, काही जास्त अंतर नव्हतं. नोकरी लागल्यानंतर गणूभाऊला फार बरं वाटायला लागलं. नाही चला बुवा, आपले दोघं भाऊ तिकडे सुरतला आहे, त्यांचे घरदारं वगैरे काही नव्हते, भाड्याच्या घरात राहत होते. विजूभाऊंनी मग गणूभाऊंकडे पैशाची मागणी केली. आता गणूभाऊंना सरकारी नोकरी लागून 4-5 वर्ष झालेले होते. गणूभाऊचं पण लग्न झालेलं होतं आणि दोघं भावांचं तर अगोदरच झालेलं होतं. ते दोघं सुरतला होते, त्यांना मुलं वगैरे. पण भाड्याच्या घरात राहता बुवा, तुला नोकरी लागली, काहीतरी आमच्यासाठी व्यवस्था कर. आता विजूभाऊंनी पैशाची मागणी केली. मधला जो होता तुकाराम, त्याने काही पैशाची वगैरे मागणी केली नाही, तो भाड्याच्या घरात राहत होता. गणूभाऊला वाटलं चला मोठा भाऊ आहे, काहीतरी आपण मदत करायची. त्यांनी त्या काळात 2.5 लाख रुपये सोसायटीचे कर्ज काढून त्यांना दिले. त्यांनी मस्त प्लॉट घेतला, टोलेजंग घर बांधलं. तुकारामभाऊंनी मात्र पैसे मागितलेच नाही. नाही नाही, मी माझे माझे मी बघून घेईन. झालं. त्यानंतर काही वर्षांनी तुकारामभाऊंनी स्वतंत्र स्वतंत्र प्लॉट घेऊन बांधला आणि ती पण मजेत राहायला लागली. मोठ्या भावाच्या अगदी व्यवस्थित चालू होतं. 2 मुलं होती आणि मोठ्या भावाची मिसेस होत्या त्या मालती वहिनी. मालती वहिनीचा स्वभाव खूप चांगला होता. गणूभाऊ नेहमी त्यांचे खूप नाव काढायचे, बुवा आमच्या वहिनी खूप चांगल्या आहेत. पण झालं, आता सुरतला कामाला लागून घर बांधलं गेलं वगैरे. 4-5 वर्षापर्यंत गणूभाऊंनी काही पैशाची मागणी केली नाही. पण नंतर मागणी केली तर देऊ ना, कुठं पडून चाललो, अजून आमची मुलं शिकताय, लवकर परतफेड करून टाकू. झालं. आपला नोकरीच्या कामात व्यस्त होऊन गेला आहे सर्व. 6 वर्ष झाले, 7 वर्ष झाले, 8 वर्ष झाले. विजूभाऊंचे मुलं नोकरीला लागले, ते पण कंपनीत लागून गेले, त्यांचे लग्न पण होऊन गेले. 20 वर्ष होऊन गेले, पण त्यांनी 1 रुपये वापस केला नाही. गणूभाऊ विचार करायचा, बरेच वेळेस त्यांनी पैसे मागितले, शेवटी नाद सोडून दिला. मालती वहिनी म्हणायचं, भाऊजी चिंता करू नका, तुमचं पै न पै मी फिरून टाकीन. पण कुठून फिरणार?
कारण मालती वहिनीच्या हातात पैसाच येत नव्हता. सर्व त्यांचे मिस्टर मुलं नोकरी लागून गेले, मस्त कमाई करताय, पण पैसे मिळत नाही. दुसरा मजला बांधला, तिसरा मजला बांधला, 3 मजली बिल्डिंग करून टाकली. दोघं मजल्यावर दोघं मुलं राहायचे, एक सर्वात वरती मधला आणि खालचा जो तळमजला होता तळमजल्यावरती विजूभाऊ आणि मालती वहिनी राहत होते. अगदी मजेशीर, पण एक रुपयासुद्धा वापस करायचे नाही. गणूभाऊंनी मागून मागून थकून गेले, 20 वर्ष झाले. मग त्यांनी नादच सोडला. पहिले 10 एक वर्षापर्यंत त्या दरवर्षी आठवण द्यायचे, पण ते पैसे द्यायचे नाही. कुठं पडून चालले. मुलं नोकरी लागल्यावर मुलं म्हणायला लागले, अहो काका काय तुम्ही चिंता करता, तुमचे पै न पै आम्ही फेडून टाकू. सध्या आमच्या अडचणी आहेत, आता वरचे मजला बांधलेत, लग्न झाले, कर्ज आमच्यावरती आहे, कुठून तुमचे पैसे फेडू, आणि घरातल्या घरात आहे, काय तुम्ही पैसे चिंता करतात, आणि पैसे कुठं पडून जाणार आहे का? मग तुकाराम भाऊ म्हणायचे, हे बघ मी तुला आधीच सांगितलं होतं की तू पैसे देऊ नको, मी घेतलेत का? मी एकही पैसा घेतला नाही, पण मी माझ्या माझ्या घर बांधलं. हां, एवढंच आहे माझ्या घर टोलेजंगनी लहानसं घर आहे, पण स्वतंत्र आहे. विनाकारण पैसे घ्यायचे आणि वापस करायचे नाही, हे त्यांच्या पहिल्यापासून स्वभाव तसा आहे. तुला माहीत नव्हता का? आता गणू बोलला सर्व माहीत होतं, परंतु जाऊ द्या, भाऊ आहेत आणि आपल्याला सरकारी नोकरी, त्यांना कुठे ते कंपनीत नोकरी करता म्हणून मोठ्या मोठ्या मनाने त्यांनी पैसे दिले होते, पण 20 वर्षात त्यांनी एकही रुपया परत केला नाही. अधूनमधून काही पैसे लागत लागत त्यांना 3 लाख रुपये होऊन गेले. 3 लाख रुपये झाले, 20 वर्षात एक रुपया दिला नाही. शेवटी कंटाळून 10-12 वर्षानंतर त्यांनी नादच सोडला. ते जायचे भेटायचे, पण ते विशेष काढायचे नाही. पण मालती वहिनीच आठवण द्यायची की तुमचे पैसे सर्व मिळतील बरं. पण मालती वहिनी कुठून देणार? गणूभाऊ विचार करायचा. गणूभाऊ म्हणायचा, वहिनी तुम्ही पैसे देऊ शकणार नाही, मुलांच्या हातात कारभार आहे, भाऊंच्या हातात कारभार आहे, तुम्ही काय करणार? पण मालती वहिनी नाही नाही काही काळजी करू नको, मी देईल बरं. गणूभाऊ विचार करायचे नाही, जाऊ द्या, सोडून दिला. आज अचानक गणूभाऊंना या सर्व गोष्टींची आठवण झाली. रात्रीचे 11, 11:30 झाले होते का कोणास ठाऊक. त्यांना खूप वाटायला लागलं की खरंच आपण खूप माणुसकीने पैसे दिले, भाऊ येत आणि मग त्यांनी काही एक पैसे फेडू नये, किती व्यवस्थित आहे त्यांचं. आपलं तर साधं घर जुन्या गावात मस्त लहानशा गल्लीमध्ये आपलं घर आहे, भले 2 मजली आहे, पण त्यांचं तर आपल्यापेक्षा व्यवस्थित आहे. आणि पैसे मागितले तर म्हणतात सरकारी नोकरी, तू कशाला चिंता करतो आणि तुला काय जरूर पडते पैशांची, तुला काही आता अडचण आहे का? तुला अडचण असेल तर आम्ही आमचं घर विकून टाकू लागलं असतं, पण तुमचे पैसे वापस करून देऊ. आता 3 लाख रुपयासाठी कसं काय गणूभाऊ म्हणणार की तुम्ही घर विकून टाका? पण ते डायरेक्ट असे बोलायचे. विजूभाऊ पण तसं बोलायचे, दोघं मुले तसेच बोलायचे की तुम्हाला पैसे जे अर्जंट असेल ना आम्हाला सांगा, आम्ही लागलं तर घर विकू पण तुमचे पैसे वापस करू. कमाल आहे, 3 लाख रुपयासाठी हे घर विकणार? गणूभाऊ काय करणार? चुप.
इलाज नव्हता, भाऊ आहे, बोलताच येत नव्हतं. वहिनी मात्र खूप चांगल्या, खूप गोड बोलायचा आणि तो सांगायचं की तुमचे पैसे देऊ बरं. गणूभाऊला माहिती होतं की सर्व लबाड आहे आणि वहिनी पण असं वाटतं की वहिनी देतील असं. आज एवढी आठवण काय झाली, कसं काय येते आठवण आपल्याला? घरातले सर्व वरच्या मजल्यावरती मुलं त्यांच्या मिसेसवरती झोपल्या त्या, त्यांना बेडवरती त्यांना झोप लागत नव्हती. त्यांना वाटलं चला खाली जाऊ, खालच्या हॉलमध्ये बसू थोडा वेळ. खाली उतरले, बघितलं बरोबर 12 वाजले होते. बापरे, आता 12 वाजता TV लावत बसून पाहणं त्यापेक्षा जाऊ द्या, आपण जेवण आता झोपू. तेवढ्यामध्ये बेल वाजली. अरे एवढ्या रात्री कोण आलं असेल? गणूभाऊ विचारात पडले. त्यांनी लाईट लावला. घर म्हणजे असं गल्ली बोळात होतं, अशा गल्ल्या होत्या सर्व, 2-2 3-3 मजली घर दोन्ही साईडला. आणि गल्ली काही जास्त रुंद नव्हती, 15-20 फूट रुंदीची फक्त बस. त्यांनी वाटलं एवढ्या रात्री कोण आलं असेल. दरवाजा उघडला, उघडल्याबरोबर एकदम दचकले. बापरे, 12:30 झालेले आणि मालती वहिनी समोर. बापरे, गणूभाऊला आनंद झाला. तर वहिनी या या घरात या. वहिनी मी येते घरात, पण अगोदर आहे ना लाईट बंद कर, मोठा लाईट बंद करू. का, काय झालं? अरे बाबा रात्रीची वेळ आहे, तू लाईट बंद कर आधी, मला महत्त्वाचं काम आहे तुझ्याशी. गणूभाऊने लगेच लाईट बंद केला, फक्त झिरो लाईट चालू होतं. मग मालती वहिनी घरात आल्यात. त्याने बसा. आणि वहिनी तुम्ही एवढ्या रात्री एकट्या कसं का आल्या, तुमच्याजवळ बॅग वगैरे? कमाल आहे गणूभाऊजी, तुम्ही असं काय चिंता करता? अहो मी माझ्या बहिणीकडे उतरली. खरंच 2 गल्ल्या ओलांडून पुढे मालती वहिनीची बहीण राहत होती. बरोबर, बऱ्याचदा यायचे ना तर आधी बहिणीकडे उतरायचा मालती वहिनी आणि नंतर इकडे भेटायला यायच्या भाऊजींकडे. 2-4 दिवस राहायचा, पण उतरायचं त्यांचं ठरलं म्हणजे बहिणीकडेच उतरणार. वहिनी पाणी घ्या, मी पाणी आणतो. आणि बघ एवढ्या कसं काय एवढ्या रात्री आले तुम्ही? मग मालती वहिनी सांगितलं, बाबा रे मी रात्रीच्या घडीने आले, 12 वाजले होते, घरी आलीत बहिणीकडे थांबले, आता ते सर्व झोपलेत, मी पटकन उठले आणि तुझ्याकडे आले, फार महत्त्वाचं काम आहे. काय काम आहे? बरं पाणी तर घे, मी मिसेसला उठवतो, चहा वगैरे घ्या एवढा रात, तू आलेली आहे रात्री आणि जेवण वगैरे झालं का? तर नाही नाही, हे बघ कुणालाच उठू नको, मुलांना पण उठू नको आणि माझ्या देराणीला पण उठू नको, मी का सांगते ते ऐक. बापरे, काय महत्त्वाचं काम होतं असं, असं काय काम काढलं वहिनी तुम्ही? अरे तू बस खाली. मग खुर्चीवरती मग गणूभाऊ बसले, मालती वहिनी बसल्या, मस्त झिरो लाईट चालू होता. मालती वहिनी फार आनंदात दिसत होत्या. बापरे, एक वर्ष झालं आपण गेलोच नव्हतो, कारण आता गणूभाऊंना कंटाळा आला होता, त्यांच्यामुळे त्यांच्याही व्यवहार असा केला त्यांनी, तर वर्षा 2 वर्षातून एक फेरी मारायची भावाकडे, मग जायचीच नाही, आपापली नोकरी भली का आपण आता रिटायरला येऊन गेलेले होते. मालती वहिनीला नाही बघ तू कुणालाच घरातून उठू नको आणि महत्त्वाचं काम आहे ना, हे बघ मी तुला सांगते. काय? अरे बाबा, तुझे पैसे 3 लाख रुपये घेऊन आज 20 वर्ष होऊन गेलेत. आमच्या घरच्या लोकांनी, तुझ्या भावाने किंवा मुलांनी, माझ्या मुलांनी वापस केले का पैसे? नाही. आणि मी तुला म्हटलं होतं की तुझे पैसे सर्व वापस मिळतील. आता गणूभाऊने, वहिनी पण मला काही पैसे असले तर द्या, नाही तर केव्हाही द्या. आता काय करणार, भाऊजी आहेत, काय मी जास्त बोलणार, मी तर कधीच पैसे मागणंसुद्धा सोडून दिलं. पण मालतीने नाही नाही, पण मला मनाला फार खंत वाटायची की खरंच पैसे यांनी 1 रुपया वापस केला नाही. आज आमची 3 मजली बिल्डिंग आहे, मुलं व्यवस्थित काम करतात, मुलं आहे, सुना आहे, नातू आहे, परंतु यांची वृत्ती तशी होऊन गेली की बस पैसे वापस, अनेक लोकांचे पैसे वापस केले नाही त्यांनी. पण तुझी मोठी अमाऊंट होती 3 लाख रुपये. माझ्यावर तर पैसे नाही आहेत, पण माझ्या अंगावरचे दागिने आहेत ते तुला देऊन टाकते. अरे कमाल आहे. नाही नाही वहिनी असं काही करू नका. पण वहिनीने ऐकलं नाही. हे बघ, या रुमालात माझे सर्व दागिने बांधलेले, हे घे आणि ठेवून दे. बापरे, गणूभाऊ नाही नाही वहिनी, अहो 3 लाख रुपये होते आणि ते दागिन्याचे आज सोन्याचे भाव किती झालेले आहेत माहिती आहे का तुला? नाही नाही एवढं नको मला, काही नको. तू घरच्या लोकांना विचारलं का? तर अरे बाबा, घरचे लोकांना न विचारता मी आलेली आणि तुला पैसे वापस करते. मला माझ्या मनाला मोठी खंत वाटायची की आपण पैसे वापस करू शकले नाही, घरचे लोक असे, आणि माझ्याजवळ पैसा नव्हता. पण माझ्या मुलांनी आणि तुझ्या भावांनी मला जे दागिने केले ते बघ, हे बांगड्या आहे, पाटल्या, ही गळ्यातली साखळी, ही मी सर्व आणलेलं आहे. बापरे, अहो पण वहिनी, अहो 3च लाख रुपये दिले होते मी. अरे होऊ दे रे, 3 लाख झाला ते 20 वर्ष झालं, मग त्याची किंमत नाही वाढली का? आता हे सोन्याची किंमत काय असेल ते मला काही समजत नाही, जे असेल ते तू तेही ठेवून घे. त्यांनी एक त्या रुमाला बांधलेलं गासोळं बळजबरीने गणूभाऊंच्या हातात दिलं. हात थरथर कापत होते. गणूभाऊने ते गासोळं दिलं. नाही नाही पण वहिनी खरंच देऊ नका हे पैसे, घरच्या लोकांना सांग. वहिनी म्हणाली, वेडा झालास का तू? अरे घरचे लोक फार चॅप्टर आहेत, ते काय तुला पैसे वापस करतील? हे दागिने राहू दे आता तुझ्याकडे, त्यांना सांगू पण नको की मी तुला दागिने दिले. गणूभाऊ म्हणाले, पण वहिनी अहो घरच्या लोकांना तुला विचारते की दागिने कुठे गेले, तर का सांगशील तू? मालती वहिनी म्हणाले, तू त्याची चिंता करू नको, मी सांगेन की हरवले, चोरीला गेले. ओ बापरे, अरे चोरीला गेले आणि माझ्याकडे सापडले तर मला चोर म्हणतील. गणूभाऊच म्हणाले. मालती वहिनी म्हणाले, अरे बाबा तू काही काळजी करू नको, त्यांना पहिली गोष्ट सांगूच नको. मग गणूभाऊ म्हणाले, वहिनी पाणी तरी घ्या. बाजूला तांब्या ग्लासभर खाली भरलेला होता, त्यांनी लगेच पाणी दिलं. वहिनींनी शांतपणे पाणी पिलं. वहिनी बसल्या आणि खूप आनंद वाटला. वहिनी म्हणाले, मला खूप समाधान वाटतं की मी तुमचे पैसे वापस केले, याचे मला आनंद होत आहे. पण गणूभाऊ म्हणाले, नाही नाही मला खूप वाईट वाटतो, अहो दागिन्याचे जास्त किमतीचे ते कशाला देतात? पण मालती वहिनीने ऐकलं नाही. हे बघा माझा शब्द आहे, स्वीकारावं लागतील, आता मी वापस नेणार नाही, राहू दे इथंच. मालती वहिनी म्हणाल्या, गणू भाऊजी अहो त्यांनी जर पैसे दिले तर ते ठेवून घ्यायचे आणि नंतर मला माझे दागिने वापस करून द्यायचे. गणूभाऊ विचारात पडलं, बापरे वहिनी इतक्या वर्षानंतर पण बघा ना वहिनी दागिने कशाने वापस करते, पण आपले भाऊ कसे, आपल्या भावाची मुलं कशी, एक रुपयासुद्धा वापस करत नाही. मालती वहिनी असल्या, अरे बाबा मला सर्व माहिती, त्यांचे स्वभाव तसे आहेत, जाऊ दे. मला आनंद होतो. ते वहिनींना म्हणाले, वहिनी अहो मी पैसे मागितले तर भाऊ आणि तुमचे मुलं कसे म्हणायचे, काका किती पैसे, तुम्हाला सरकारी नोकरी काही जरूर आहे का तुम्हाला? तुम्हाला जरूर पडेल तेव्हा सांगा, पैसे नसले तरी आम्ही घर आमचं बिल्डिंग विकून टाकून तुम्हाला पैसे वापस करू. 3 लाखासाठी बिल्डिंग? गणूभाऊ म्हणाले, पण मी वहिनी तुम्हाला पैसे दिलेच नव्हते, मी पैसे भावाला दिले ते. अरे भावाला दिले काय, पण राहतो तर आम्हीच त्या घरात ना, आम्ही त्या घरात राहतो. गणूभाऊंना खूप वाईट वाटलं, नाही नाही वहिनी एवढ्या किमतीचं सोनं मी घेणार नाही. तर नाही बघ आता मी बहिणीकडे उतरलेले, मी तिथं ठेवणं योग्य नव्हतं, त्यांचं नजर चुकून मी आले, ते सर्व झोपले, आता मी परत जाते बहिणीकडे. गणूभाऊ म्हणाले, पण वहिनी चहा घेत नाही, तुम्ही कुठून निघताय लगेच? अरे बाबा सकाळी सकाळी येईल ना मी. अरे सकाळी मी सर्वांच्या आजचं पाणी घेणार आहे. हां, गणूभाऊ आश्चर्य पडला, अहो वहिनी असं काय करतात, असं कसं म्हणता तुम्ही? अरे बाबा म्हणजे मी पाणी पिल ना तुझ्या आजचं, सकाळी पिल पण आता नाही, मी आता निघते. आणि बघ कुणाला सांगू नको, तू बरं झालं माझ्या देराणीला तू उठवलं नाही, बस आता हे कपाटात ठेव पटकन आणि मी निघते, सकाळी भेटू आपण. मालती वहिनी अंगणात उभ्या होत्या. गणूभाऊने थांबा वहिनी जाऊ नका, मी तुम्हाला घरापर्यंत सोडायला येतो, रात्रीची वेळ आहे, एकटं जाऊ नका. पटकन त्यांनी शर्ट घेतला, शर्ट अंगात घातला, पटकन चप्पल घेतली, हातात काठी घेतली, बाहेर पाहताय मालती वहिनी उभे होते रस्त्यात. गणूभाऊने दरवाजाची कडी लावली, कडी लावली आणि ओढले. बघतात तो, अरे कुठे गेल्या वहिनी, कुठे गेल्या वहिनी, वहिनी वहिनी, आजूबाजूला हाक मारलं, अरे वहिनी गायब. बापरे, गल्ली सुमसाम शांत, सर्वांच्या बाहेर लाईट चालू आहे. कोणी ते रस्त्यावर त्याला उभे राहिले, तेवढ्यात समोर एक मोटरसायकल आली, त्यांनी लगेच थांबवलं. अरे कोण? त्यांच्या ओळखीचे म्हणू शकत. तर काय गणूभाऊ काय करता तुम्ही एवढ्या रात्री, कुठे चाललेत? तर कुठे नाही, तुम्हाला माझ्या वहिनी समोर गेल्यात, तुम्ही ज्या रस्त्याने आले त्याच रस्त्याने गेल्यात वहिनी.
तुम्हाला दिसल्या का? तो नाही, मला तर कोणी दिसलं नाही. मी अगोदर त्या कोपऱ्यावरती उभा होता, मित्राशी गप्पा करत, मित्र घरात झोपायला गेला आणि मी लगेच गाडी घेऊन इकडे आलो. कोणी आम्ही 15 मिनिटापासून तिथं उभं आहे, कोणीच तर आलं नाही, गेलं नाही. हां, कमाल आहे. बस तो मोटरसायकलवर त्यांच्या ओळखीच्या मनुष्य तो निघून गेला. गणू काठी हातात धरून चालत चालत आले, पूर्ण पुढच्या गल्लीत आले. दोन गल्ल्या ओलांडून त्यांचं मालती वहिनीचं बहिणीचं घर होतं. आले ते दारापुढे उभं राहिलं, दरवाजा बंद, सुमसाम शांत. यांना म्हटलं बापरे, कसं आहे शक्य आहे, कसं काय वहिनी कसं काय इतकं निघाली? बरं जाऊ दे आता, एवढ्या रात्री काय त्यांच्या दरवाजा ठोकायचा, वहिनी आली का नाही वापस कसं विचारायचं. थंडगार वाऱ्याची झुळूक आली, त्यांच्या अंगाला एकदम काटे आले. बापरे, असं कसं झालं? ते जड मनाने वापस आलेत, घरी आलेत, दरवाजा कडी उघडली, मध्ये आले, कमाली. आणि टेबलावरच त्यांचे ते वहिनीने दिलेला रुमाला ते घासोडी पडलेली होती. बापरे, काय असेल. मग त्यांनी आता लाईट लावला, बघितलं, बापरे, दोन पाटल्या, बांगड्या, साखळी, एवढं दागिने. नाही नाही, याची किमती जास्त आहेत, आपण तर फक्त 3 लाख रुपये दिले, हे नाही नाही जास्त किमतीचे, हे आपण वापस करून देऊ, उद्या वहिनींना वापस करायचं बस. मग ते वरती गेले, बेडरूमला झोपले, मिसेस झोपलेल्या, त्या मुलं झोपलेल्या ते तिकडे. ते विचार बराच वेळ त्यांना झोप आली नाही, असं कसं, नाही नाही हे जास्त किमतीचं, वहिनी फार चांगलं आहे स्वभावाने माहीत होतं, पण इतकं चांगले असते वाटलं नव्हतं, एवढं सोनं देऊन गेले ते. मग केव्हाच्या केव्हा त्यांना गणूभाऊंना झोप लागली, शांत झोपून आले. सकाळी सकाळी 6 वाजले असतील, मोबाईलची रिंग, पटकन त्यांनी विचारलं, बघितलं भावाचा फोन. अरे भावाला न सांगता वहिनी आल्यात आपल्याला सोनं देऊन, त्यांना माहिती पडलं का काय? तिकडून विजूभाऊंचा रडका आवाज, अरे गणू का सांगू रे तुला, अरे तुझी वहिनी गेली. काय? गणूभाऊ एकदम थरथर कापायला लागला, हो गेली, कसं काय, काय झालं, आणि तुम्ही कुठून बोलताय, तुम्ही आमच्या गावाला आलेत का, तुम्ही पण आलेत का? तिकडून विजूभाऊ, अरे आम्ही पण म्हणजे काय म्हणतो तू? अरे गणू मी सुरतलाच आहे, अचानक तुझ्या वहिनीची तब्येत बिघडली, दवाखान्यात ॲडमिट केलं, आता मी दवाखान्यातूनच बोलतो, आणि रात्री की नाही 11 वाजता तुझ्या वहिनी गेल्या तरी, एवढ्या रात्री का तुम्हाला फोन करायचा म्हणून मी आता फोन करतोय, आणि एवढ्या रात्री तुम्हाला गाडी यायला गाडी पण नव्हती सुरत येथे यायला, त्याच्यामुळे विचार केला आता बघा सकाळी गाडी भरपूर गाड्या आहेत, तुम्ही या, आम्ही तुमची वाट बघतो. बापरे, गणूभाऊंना काय बोला समजत नव्हता, थरथर कापत होते. ते ठीक आहे ठीक आहे, खरंच का भाऊ, तू सांगतो ते खरंच झालं का? आणि असं अचानक कसं झालं? तिने अरे बाबा अचानकच गेली, काय करावं, अचानक संध्याकाळी तब्येत बिघडली, दवाखान्यात ॲडमिट केलं आणि लगेच एक्सपायर होऊन गेली रात्री 11 वाजता. अटॅकच झाला होता तिला. बापरे, गणूभाऊ विचारात पडले, काय बोला काय समजत नव्हतं. ठीक आहे असं म्हणून त्यांनी पटकन फोन बंद केला. मिसेसला सांगितलं. मिसेस झोपेतून खडबडून उठल्या, बापरे काय झालं असं, आणि अचानक कसं काय गेलं वहिनी? म्हणे अटॅक नाही गेल्या आता. बापरे, आता गणूभाऊंना काय बोला समजत, तसेच पटकन आलेत. त्यांच्या हॉलमध्येच कपाट होतं, गोदरेजचं कपाट उघडलं, पाहिलं, रुमाल उघडला तर त्याच्यामध्ये सोनं दिसतच होतं. अरे कमाले, म्हणजे रात्री आपल्याला स्वप्न पडलं नाही, स्वतः मालती वहिनी आल्या होत्या आणि सोनं देऊन गेल्या. त्यांनी लगेच मिसेसला सांगितलं असं आहे. बापरे, नाही नाही नाही, हे दागिने आपल्याकडे ठेवू नका, वापस करा. आणि असं कसं झालं, चला चला त्यांच्या बहिणीला फोन लावा. मालती वहिनीच्या बहिणीकडे फोन लावला. आत्ता अगदी 10 मिनिटापूर्वी फोन आला की बा मालती गेली. बापरे, गणू म्हणा काय बोला समजून त्यांनी लगेच फोन बंद केला. झाला, पटापट सर्वांनी तयारी केली. मग मालती वहिनीच्या लहान बहिणी होत्या त्या, हे सर्व लोक पटकन स्टेशनावर आले. 7 वाजता गाडी होती, 7च्या गाडीने लगेच सुरत येथे गेली, एक्सप्रेस गाडी. पोचले तिथं. पुढच्या खोलीमध्ये मालती वहिनी मस्त शांतपणे झोपलेल्या होत्या. असं वाटायचं की अगदी आरामशीर झोपलेल्या आहेत आणि चेहऱ्यावर एकदम आनंद होता. भाऊ रडत होते, दोघं भावाचे दोघं मुलं रडत होते, सर्व लोक रडत होते. सुन्न होऊन गणूभाऊ पाहत होते, काय कमाले आहे, काय करावं आता, काय कसं सांगावं, काय बोलावं, काही सुचत नव्हते. गणूभाऊंची नजर गेली मालतीवहिनीच्या अंगावर फक्त मणी मंगळसूत्र, ती पोत होती एक, बांगड्या पाटल्या नव्हत्या, साखळी नव्हती, काही नव्हत्या. पण तिथं गणूभाऊंनी एक विषय काढला नाही. सर्व विधी मार्ग आटोपला, सर्व आटोपला. संध्याकाळची वेळ होती. गणूभाऊ म्हणाले, भाऊ तुला एक सांगतो. काय? वहिनींचं पाटल्या आणि ते कुठे आहे? भाऊ आणि दोघं मुलं एकदम दचकले, सर्व बाकीचे घरातले त्यांचे सर्व दचकले. अरे हा कुठे ठेवल्यात, आमचं तर लक्षच नाही. तर नाही नाही, अंगावर तर काहीच नव्हतं ना, जी पोत होती ती आम्ही काढून घेतली, कानातले होते ते काढून घेतले, पण हे पाटल्या आणि बांगड्या साखळी आम्हाला तिने की नाही कपाटात वगैरे ठेवले असेल. बघ सर्वांनी कपाट वगैरे पाहिलं, शोधलं, काहीच नाही, कुठे ठेवले असेल तिने? मग काही लोकांना, अहो जाऊ द्या, आता ही वेळ आहे का, कुठेतरी ठेवले असेल, पाहायला येतील त्यानंतर. पण गणूभाऊ म्हणाले, नाही नाही भाऊ, रात्री वहिनी माझ्याकडे आल्या त्या. काय? सर्व आश्चर्याने पाहायला लागले. मग गणूभाऊंनी सर्व घडलेली कथा सांगितली. पाटल्या बांगड्या हे वापस करतो. आणि लगेच आपल्या बॅगेतून काढलं आणि ते सर्व त्यांना वापस केलं. मुलांनी आदेशासारखं ते एकदम हिसकवलं. भाऊंनी, अरे बापरे कमाल आहे, नाही नाही आमच्या आईने दिलं नसेल, हो तुम्हीच घेऊन गेले असतील, तर मी एक वर्षापासून आलोच नाही तुमच्याकडे. पण त्यांच्या सुनबाई म्हणाले, नाही नाही अहो आता तर मी सर्व पाहिलं, त्यांच्या पाटल्या होत्या, बांगड्या होत्या, साखळी होती गळ्यात, पोत होती. मग नंतर नंतर काय माहीत आमच्या लक्षच नाही, कदाचित त्यांनी कुठेतरी कपडा ठेवून दिले असतील. विजूभाऊ म्हणाले, तू पैसे मला दिले होते ना, तिच्याकडून कशाला घेतले? आता गणूभाऊ एवढं जीव तोडून सांगत होते की ती रात्री आली आणि मला हे देऊन गेली, कोणी विश्वास ठेवला नाही. आता दोघं त्यांच्या सुनबाई म्हणत होते, नाही एक महिन्यापूर्वी तर आम्ही रोजच बघत होतो, त्यांच्या अंगावरती दागिने होते, आणि असं कसं होईल? विजयभाऊ आणि त्यांचे मुलं म्हणजे, नाही नाही तुम्ही एक महिन्यापूर्वी पाहिलं, मध्ये पाहिलं का? त्यांच्या मग दोघं सुनांनी सांगितलं, नाही आमचं लक्ष नाही. मुलं म्हणत आमचं पण लक्ष नाही, काय माहिती. त्यांनी ते सर्व ताब्यात घेऊन घेतलं. आणि विजूभाऊ म्हणाले आणि त्यांचे मुलं बी की काका अहो आम्हाला वाटलं नव्हतं तुम्ही असे असाल, अहो तुमची सरकारी नोकरी, तुम्हाला पैशाची काय कमी होती, आणि आईने दिले दागिने का तुम्ही ठेवून घ्यायचे का, कमाल आहे तुमची, अहो कुठं पैसे पडून जातात तुमचे, 3 लाख रुपये तर आहे, देऊन टाकू आम्ही कधीतरी. ओ बापरे, गुणुभाऊने डोक्याला हात लावला, काय करावं यांना, आपण फार मोठी चूक केली खरंच. सर्व आश्चर्याने पाहते, गणूभाऊन डोक्याला हात लावला, खरंच काय लोक येते, आपण चुकलो का, जाऊ द्या, झालं. सुरतला ते त्यांची 3 मजली बिल्डिंग, एका रूममध्ये गणूभाऊ झोपले होते. अचानक त्यांना आवाज आला, गणूभाऊजी उठा. गणूभाऊजी एकदम खडबडून उठले, कुठं? अरे बापरे, समोर मालती वहिनी उभी होत्या. मालती वहिनी, बापरे मला खूप आनंद झाला आता, अगदी मी समाधानाने गेले, आणि काय तुम्ही वापस करून दिले दागिने यांना, या लबाडांना, तुमचे 3 लाख आता मिळतील का? गणूभाऊंच्या अंगाला एकदम काटे आले, समोर वहिनी उभी आहेत, बाकीचे सर्व लोक झोपलेले हॉलमध्ये, उठून बसले, ते गादीवरच बसलेले होते, संपूर्ण गाद्या खाली टाकल्या, बाकीचे लोक झोपलेले होते. आणि ते म्हणाले, वहिनी अहो असं काय म्हणतात तुम्ही? आता आदल्या दिवशी वहिनी भेटल्या त्यावेळेला गणूभाऊंना जसं भीती वाटली नव्हती, पण आता एकदम घाम सुटला, बापरे समोर मालती वहिनी, आपल्याला स्वप्न आहे का भास होतोय काय? वहिनी खरंच तुम्ही भूत आहे भूत. वहिनी, अरे बाबा मी तुझ्यासाठी भूत नाही, तुला वाटतं का ते तुझे पैसे वापस करतील, मी तुला दागिने दिले. गणूभाऊचे नाही पण वहिनी दागिन्यांची किंमत जास्त होती, 3 लाख नाही, व्याज मिळालं असं समजून घ्यायचं. गणूभाऊने नाही नाही मी कसं काय व्याज घेणार तुमच्याकडून, मग ठीक आहे तुम्ही नाही घेतले पण तुम्ही वापस करायला नको ते, तुम्हाला ते 3 लाख रुपये तुमचे कधीही वापस मिळणार नाही. गणूभाऊ म्हणाले, नाही मालती वहिनी तुम्ही चिंता करू नका, अहो मला 3 लाख रुपये मिळून गेलेत. कसं काय?
अहो, तुम्ही प्रामाणिकपणे मला मेल्यावर सुद्धा मला द्यायला आलेत, यापेक्षा मोठं भाग्य काय माझं. मला सोन्यापेक्षा जास्त किमतीची आमची वहिनी होती. वहिनी, तुम्ही खरंच सोन्यापेक्षा जास्त किमतीचे आहेत, ह्याचाच मला खूप मोठा आनंद आहे. बापरे, मालती वहिनीला एकदम आनंद वाटला. मालतीनं खरंच भाऊजी तुम्हाला कधीच कमी पडणार नाही, यांनी जरी तुमचे पैसे वापस करा नका करा, पण तुम्ही जे जे बोलले बस. आज मी खूप दुःखी झाली होती, परंतु आता मला मात्र खूप आनंद होत आहे. बस अगदी मस्तपैकी हसल्यात मालती वहिनी आणि लगेच मला आता मी निघते बरं, आता मी मुक्त झाली, खरंच मुक्त झाली, तुमच्या मोठा स्वभाव बघून मुक्त झाली बस. आणि मालती एकदम धूरसर झाली आणि एकदम नाहीशी झाली. गणूभाऊंना एकदम घाम सुटला होता. बापरे, आपण वहिनी इतक्या चांगल्या होत्या की ते भूत एक क्षणभर आपण विसरून गेलो, मस्त गप्पा केल्यात. आजूबाजूला संपूर्ण अंगाला काटे आलेत. बापरे, मालती वहिनी गायब. बसून राहिलं बराच वेळ. मग त्यांना रात्रभर झोप आली नाही. पण पुन्हा मालती वहिनी त्यांना दिसल्याने गणूभाऊ थांबलेत. त्यांच्या मिसेसला त्यांनी गोष्ट सांगितली, कोणालाच सांगितली नाही. बस उत्तर कार्य वगैरे सर्व आटोपलं. मग ते म्हणाले मिसेसला की बघा खरंच मालती वहिनीचा स्वभाव किती चांगला होता. अहो, इतक्या चांगल्या स्वभावाच्या वहिनी मला मिळाल्या होत्या, हेच मोठं माझं भाग्य. बस खूप आनंद झाला गणूभाऊंना. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.